सन्मान स्वतंत्र्य महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्यचे राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने ॲड. सतीशचंद्र रोठे सन्मानित. नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र कामगारांना मिळत नसल्याने शासन दरबारी कामगार म्हणून नोंदच होत नव्हती. मिळणाऱ्या विविध लाभापासून ग्रामसेवकांच्या हट्टीपणामुळे बांधकाम कामगार यांच्या पाल्यांना मिळणाऱ्या शिक्षवृत्ती, आरोग्य सेवा व इतर सेवा पासून वंचित राहत होते. ह्या पीडित कामगारांची मसीहा म्हणून शासन दरबारी हक्काचा आवाज उठवून नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्यात यावे असे शासनाकडून आदेश काढून घेतले ते फक्त आझाद हिंद शेतकरी संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड. सतीशचंद्र रोठे यांनी. सदर यशस्वी लढा सन्मान स्वतंत्र्य महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज दूरध्वनी द्वारे अड साहेबांचे संपुथा दोन नोव्हेंबरला संस्थापक अध्यक्ष स्वतः पदाधिकारी सोबत जाऊन सन्मान स्वतंत्र्य महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्यचे वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार देऊन आभार व्यक्त करून भविष्यात कामगारांसाठी लढा देण्यास आश्वासित केले. यावेळी बुलढाणा येथील सन्मान स्वतंत्र्य महाराष्ट्र कामगार संघटना महाराष्ट्र राज्यचे अध्यक्ष पदाधिकारी सोबत राजेश हेलगे, सुरेखाताई निकाळजे, आशाताई गायकवाड, कमलाकर व्यवहारे, भूपेश पाटील, संजय येंडोले, विजय साबळे पाटील, राम व्यवहारे, प्रमिलाताई सुशीर, भारतीताई अवचार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
तोची साधू ओळखावा या उदात्त भावनेतून जनसामान्यांसाठी अविरत सेवा करणारे, कामगारांसाठी सेवा करणारे आबाबा मधुकर महाराज इंगळे, त्यासोबत सन्मान स्वतंत्र कामगार संघटनेचे संस्थापक आमचे युनुसभाई शेख आज या ठिकाणी आले. कामगारांच्या पिळवणुकीच्या अनुषंगाने ग्रामसेवकांनी नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र नाकारण्याच्या अनुषंगाने आझाद हिंदच्या माध्यमातून आम्ही जो लढा दिला त्याला शासन प्रशासन दरबारी यशस्वीता मिळाली. शासनाने तसे अध्यादेश पारित केले की यापुढे कोणीही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र थांबवू नये, थांबवल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल असा आदेश परिपत्रक जाहीर केले. त्या निमित्ताने त्या ठिकाणी आले. आज कार्तिकी एकादशीच्या पावन पर्वावर आबाबा मधुकर महाराजांचं या ठिकाणी मी मनोभावे स्वागतच करतो. आज त्यांनी दिलेला पुरस्कार, केलेला सन्मान हा सर्वोच्च पुरस्कार सन्मान म्हणून मी या ठिकाणी स्वीकारतो. कारण आदिशक्ती मुक्ताईची सेवा आणि कामगारांची सेवा करणाऱ्या एका प्रतिनिधींनी आज कार्तिकी एकादशीच्या दिवशी केलेला हा सन्मान निश्चितच माझ्यासाठी अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. त्यांना पुढील कार्यासाठी सदैव आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, असाच त्यांचा स्नेह आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.